हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध असलेल्या आणि अखंड परंपरा असलेल्या पाटण रामापूर येथील हजरत ख्वाजा कबुल्ला हुसेन चिस्ती उरूस विविध धार्मिक पद्धतीने उत्साहात संपन्न झालाय. यावेळी यज्ञेश पाटणकर आणि हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती.
हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या पाटणच्या दर्ग्याचा उरूस अत्यंत मांगल्याच्या आणि पावित्र्याच्या वातावरणामध्ये पार पडतोय. आणि आमचे हजरत पुण्यावरून जरी ते आता तिथे आलेले असेल तरी त्यांचे वाडवडील वंशज हे याच भूमीतले आणि त्यांच्याच आजोबा पंजोबांची या ठिकाणी ही मदार आहे आणि त्याचा उरूस होतो. धार्मिक कार्य करत असताना समाजाला दिशा कशी द्यावी हे हजरत साहेबांकडून शिकावं, कारण शेवट धर्माची आणि समाजकारणाची सांगड ही महत्वाची असते. अनेक लोकांना सांगितलं तरी सुद्धा पटकन कळत नाही, पण धर्मगुरूंनी जर सांगितलं तर त्यांच्यावरची जी गाढ श्रद्धा असते, विश्वास असतो, त्याच्यामुळं त्या माणसांना त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या, त्या गुरुच्या, त्या पीरच्या शब्दावरती विश्वास बसतो आणि ती ताकद एका विधायक कामाकडे वळवता येते. गेले कित्येक वर्ष मी हजरत साहेबांच्या संपर्कात आहे, त्यांच्या सानिध्यात आहे आणि त्यांच्या कामाची पद्धत मी बघितलेली आहे. पुणे शहरात असो, कोंढवा परिसरात असो, कॅम्प परिसरात असो किंवा पाटणमध्ये असो, सगळीकडेच त्यांच्याकडं सतत लोकांचा ओढा असतो. त्यांचा भक्त परिवार सुद्धा मोठा आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे. आणि असे असताना सुद्धा प्रत्येकाची समस्या सोडवली जावी, प्रत्येकाला चांगल्यातलं चांगलं मार्गदर्शन करावं असा त्यांचा कायमचाच प्रयत्न असतो. त्यांच्याकडे येणारा मोठ्यातला मोठा माणूस असो किंवा अगदी छोटा माणूस असो, तेवढीच आस्थेने त्याची विचारपूस करणं, त्याच तन्मयतेनं त्याचं काम कसं होईल, त्याचं जो समस्या घेऊन आलाय त्याचं निवारण कसं होईल, त्याचं निराकरण कसं होईल हे त्याला बघणं हे हजरत साहेब नेहमीच करत आलेले आहेत. आणि जो माणूस हजरत साहेबांच्या सानिध्यात येतो तो त्यांच्याशी कायमचा जोडला जातो, त्यांच्या कुटुंबियातलाच एक सदस्य बनतो. आणि हे करत असताना फक्त आपण धर्माच्या ईश्वराच्या गोष्टी न सांगता मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे हे ओळखून त्यांनी गेले कित्येक वर्ष समाज सेवेचं व्रत अंगीकारलं. एका बाजूला त्यांच्याकडं जो माणूस आयुष्यातल्या अनेक कष्टांनी गांजलेला आहे, त्रासलेला आहे, तो येतो, त्याच्यावर ते मार्गदर्शन तर करतातच, पण दुसऱ्या बाजूला जी माणसं समाजामध्ये ज्यांना मदतीच्या हाताची अपेक्षा आहे त्यांना सुद्धा तिथं मदतीचा हात दिला जातो. आरोग्य शिबिरं असतील, अनेक विविध प्रकारची शिबिरं असतील, याच्या माध्यमातून त्यांचं काम अविरतपणे अव्याहतपणे चालू असतं. आणि या कामातूनच त्यांनी एक मोठा समाजामधला दुवा बनण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. शेवट चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे सुद्धा आपण गेलो आणि आपण डॉक्टरांना ज्यावेळी एखादा आपला परिचित आजारी असतो, खूप जास्ती त्याची तब्येत झालेली असते, त्यावेळी त्याला विचारतो तर डॉक्टर म्हणतो आमच्या हातात आहे ते सगळं आम्ही करतोय, पण दवा बरोबर त्याला दुवाची पण जरूर आहे आणि तुम्ही ईश्वराकडे प्रार्थना करा की त्यांना आराम पडावा. त्याच्यामुळं ही जी एक भावना आहे, कारण शेवट एक गोष्ट आहे की माणूस प्रयत्न करतो, प्रयत्न करणं माणसाच्या हातात आहे, पण शेवट त्याला एक धर्माचं अधिष्ठान असलं, ईश्वर भक्तीची त्याला जोड असेल तर त्या कामामध्ये एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन येतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि ते काम अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आणि त्यामुळं समाजात काम करत असताना हजरत साहेबांनी या सगळ्या गोष्टीची सांगड घातलेली आहे. त्याच्यामुळं धर्माच्या बरोबरचं अधिष्ठान घेऊन ईश्वरावरची श्रद्धा बळकट करत समाजामध्ये समाजाला बरोबर घेऊन समाजाची जी शक्ती आहे ती त्या दिशेने कार्यरत ठेवून त्यांनी समाजाच्या प्रती जागृतीचं काम आणि समाजाच्या उपयोगाचं उपयुक्ततेचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच हा फायदा सर्वसामान्य जनतेला होतोय. कालच्या त्यांच्या जे काही काल त्यांनी या ठिकाणी मोठं आरोग्य शिबिर घेतलं, त्याचा अनेक गोरगरीब आमच्या माता भगिनींना त्याचा लाभ मिळाला आणि त्याच्या माध्यमातून अनेक लोकांना जे आज सहजासहजी शक्य नव्हतं, जे आज लोकांकडे एवढी सगळी महागडी अशी रुग्ण व्यवस्था झालेली आहे, त्याच्यातून स्वतःचं आरोग्य सांभाळायच्यासाठी अडचण होते, त्याला एक मदतीचा हात मिळाला. त्यामुळं ह्या अशा पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीचं काम करणारा, वेगळेपण जपणारा, कारण आपण असं बघतो की एखाद्या धर्मगुरू म्हटलं की तो फक्त धार्मिक कार्यच करतो, धार्मिक शिकवणच शिकवतो. पण आमच्या हजरत साहेबांकडे बघितलं तर असं वाटत नाही. ते धर्मगुरू कमी आणि आपल्या कुटुंबातले सदस्य, आपले सखे सोयरे, आपल्यातले आप्तेष्ट, आपले भाऊ असे वाटावेत अशी त्यांची सर्वांशीच वर्तणूक असते. त्याच्यामुळं त्यांच्या मागं त्यांच्या वाडवडिलांची पुण्याई आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या गुरुचा आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळंच आपल्या सगळ्यांना सुद्धा एक अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वाचं, एक चांगल्या धर्माचं अधिष्ठान असल्याचं आणि सर्वांना समदृष्टीने पाहणाऱ्या व्यक्तीचं आपल्या सर्वांना साथ आणि संगत लागते. हे आपल्या दृष्टीने अतिशय आनंदाची, अभिमानाची आणि आपल्या सर्वांवरती ईश्वराची कृपा असल्याची बाब आहे. त्याच्यामुळं हजरत साहेबांच्या हातून अशाच सगळ्या समाज उपयोगी उपक्रम, घटना सगळ्या होत राहोत, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, ज्यांना गरज आहे त्या सर्व गरजवंतांचे प्रश्न त्यांच्याकडून सोडवले जावं अशा प्रकारची प्रार्थना मी ईश्वराकडे करतो आणि त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या या कार्यामध्ये छोटासा खारीचा वाटा आमच्यासारख्याला उचलता येतोय याचाही आम्हाला मनापासून आनंद आहे. त्यांचे गुरु आणि त्यांचे जे चिश्ती साहेबांची इथं सगळी जी काही परंपरा आहे ती त्यांच्या मागं अधिक बळकटपणे उभे राहू आणि त्यांची कृपा त्यांच्यावर होऊन त्यांच्या मार्फत समाजावर सुद्धा त्यांची कृपा कायम राहो आणि या देशामध्ये, या संपूर्ण जगतामध्ये जे बंधुभावाचं आपल्याला पाहायचं आहे, बंधुभावाचे जे प्रतीक म्हणून पाटण आहे किंवा इतरही असे अनेक दर्गा आहेत जिथं मंदिर मस्जिद हा विषय नाही, हिंदू मुस्लिम दोघंही श्रद्धेने जातात, नतमस्तक होतात, अशीच ही एक परंपरा अव्याहतपणे पाटणपासून सुरू होऊन पुण्यापासून पुढे संपूर्ण भारतात आणि संपूर्ण जगात पसरावी अशाच प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा.